नमस्कार, आज आपण बघणार आहोत श्रावण सोमवार स्पेशल कुरकुरीत साबुदाणा वडा. श्रावण महिन्यात सोमवारचे उपवास खूप महत्त्वाचे मानले जातात. श्रावण महिना हिंदू पंचांगानुसार वर्षातील पाचवा महिना असतो आणि तो धार्मिक, आध्यात्मिक आणि पर्यावरणीय दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यात सोमवारचे उपवास खूप महत्त्वाचे मानले जातात. आपण वेगवेगळे उपवासाचे पदार्थ बनवून खातो. अशीच एक तुमच्यासाठी खास रेसिपी मी घेऊन आलेली आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कुरकुरीत असा साबुदाणा वडा. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बारीक साबुदाणा वापरून कुरकुरीत चविष्ट साबुदाणा वडे कसे करायचे ते बघणार आहोत. हे वडे पचायला हलके, अतिशय चविष्ट आणि बनवायला सुद्धा सोपे आहेत. बारीक साबुदाणा भिजवताना काही महत्त्वाच्या टिप्स आपल्याला फॉलो करायच्या आहेत. हा साबुदाणा भिजायला जास्त वेळ लागत नाही. 20 ते 25 मिनिटात सुद्धा व्यवस्थित साबुदाणा भिजून तयार होतो. साबुदाणा आपल्याला 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. फक्त साबुदाणा बुडेल इतकंच पाणी घालायचं आहे. कमीत कमी पाण्यामध्ये हा साबुदाणा भिजून तयार होतो. बऱ्याचदा साबुदाण्याचे पदार्थ खाल्ल्यानंतर त्रास होतो, ॲसिडिटी होते. जर तुम्ही हा साबुदाणा वापरला तर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही आणि अगदी चविष्ट, पचायला सुद्धा हलका आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. बारीक साबुदाणा कसा भिजवायचा ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. बरेच जण उपवासाला कोथिंबीर आणि जिरे खात नाही. जर तुम्ही खात नसाल तर प्लीज ते साहित्य तुम्ही स्किप करू शकता. तर इथं मी बारीक चिरलेला कोथिंबीर घेतलेला आहे, 1 चमचा जिरे घेतलेले आहे, त्यानंतर 2 हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, तिखट आहे. अर्ध्या वाटीला थोडंसं कमी मी इथं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर उकडलेले बटाटे घेतलेले आहे. तर मला इथं 3 बटाटे घ्यायचे होते, एक बटाटा खराब निघाला त्यामुळे मी आता 2 घेतलेले आहे. बटाटे मी कुकरला शिजायला ठेवलेले आहेत, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर एका मोठ्या भांड्यामध्ये आपण भिजवलेला साबुदाणा घालूया. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट, 1 चमचा जिरे घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घातलेली आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात नसाल तर प्लीज स्किप करा. त्यानंतर थोडंसं मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. लाल मिरची पावडर घातल्यामुळे वड्यांना रंग खूप छान येतो. त्यानंतर उकडलेले बटाटे मी हातानेच कुस्करून घालणार आहे. तुम्ही किसणीच्या मदतीने सुद्धा बटाटा किसून घालू शकता. सुरुवातीला आपण 2 बटाटे घातले. त्यानंतर बटाटा मी कुकरला व्यवस्थित शिजवून घेतला, थंड करून घेतला, त्यानंतरच आपल्याला यामध्ये घालायचे आहे. तर इथं मी टोटल मोठ्या आकाराचे उकडलेले 3 बटाटे घातलेले आहेत. बटाटा पूर्णपणे आपल्याला थंड करून नंतरच घालायचा आहे, नाहीतर वडे फसण्याची शक्यता असते. आता या स्टेजला आपल्याला थोडंसं मिश्रणाची चव घ्यायची आहे. मिठाचं प्रमाण किंवा तिखटाचं प्रमाण कमी असेल तर तुम्ही घालू शकता.
तर मला तिखट कमी वाटत होतं. एक छोटा चमचा मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. चला तर पटकन आपण वडे करायला सुरुवात करूया. सुरुवातीला हाताला आपल्याला तेल लावायचं आहे, म्हणजेच मिश्रण हाताला चिकटत नाही. ज्या आकाराचे आपल्याला छोटे मोठे वडे करायचे आहेत त्यानुसार मिश्रण घ्यायचं आहे. इथे मी मीडियम आकाराचे वडे तयार करणार आहे, त्यासाठी मी मिश्रणाचा गोळा घेतला. त्यानंतर हातावर गोलाकार द्यायचा आहे. दोन्हीही तळ हाताच्या मधोमध आपल्याला वडा व्यवस्थित प्रेस करायचा आहे. परफेक्ट आकार त्याला येतो, छान फुगीर वडा बनतो आणि आतून एकदम पोकळ होतो. बऱ्याचदा साबुदाणा वडे बनवताना ते फुगीर होत नाही, आतून पोकळ होत नाही आणि घट्ट होतात. जर अशा पद्धतीने तुम्ही वडा बनवला तर तो परफेक्ट होतो, फुगीर होतो आणि आतून एकदम पोकळ होतो. मी ज्या पद्धतीने वडा बनवते तीच पद्धत तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. दोन्ही तळ हाताच्या मधोमध वडा हलक्या हाताने प्रेस करा. वडा बनवताना अजिबात चिरा पडत नाही आणि छान गोलाकार त्याला येतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. अशाच पद्धतीने मी सर्व वडे व्यवस्थित तयार करून घेणार आहे. श्रावण महिन्यात घरात सांस्कृतिक आणि धार्मिक वातावरण निर्माण होतं, त्यामुळे श्रावण महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. शिवाय नद्या नाले वाहू लागतात, सृष्टीचं सौंदर्य आणि समृद्धी घेऊन येतो. त्यामुळे श्रावण महिना मला खूप आवडतो. तुम्हाला श्रावण महिन्याबद्दल काय वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. इथे मी मध्यम आकाराचे 8 वडे तयार करून घेतले. बाकीच्या मिश्रणाचे मी वडे नंतर करणार आहे. आपण घेतलेल्या साहित्यात बरोबर 12 ते 15 मीडियम आकाराचे वडे तयार होतात. त्यानंतर टोपलीमध्ये मी टिश्यू पेपर टाकलेला आहे. त्यानंतर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. इथं आपलं साबुदाणा वडे तळण्याकरता तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता सुरुवातीला मी एकच वडा तळून घेणार आहे. वडा तेलात सोडल्यानंतर लगेच त्याला उलटण्याची घाई करायची नाही. जर तुम्ही वडा तेलात टाकल्यानंतर लगेच उलटण्याची घाई केली तर वडा तुटण्याची शक्यता असते, व्यवस्थित आकार त्याला येत नाही. त्यामुळे वडा तळताना अजिबात घाई करायची नाही. सुरुवातीला आपण मीडियम फ्लेमवर वडा तळून घेणार आहोत आणि नंतर काही सेकंदाकरता गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे, म्हणजेच वडे परफेक्ट तयार होतात, कुरकुरीत होतात. बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे आणि टेक्स्चरसुद्धा परफेक्ट आलेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व वडे व्यवस्थित तळून घेणार आहे. तळल्यानंतर आपल्याला वडा टिश्यू पेपरवर टाकायचा आहे. एक्स्ट्राचं जे तेल असतं ते निघून जातं. त्यानंतर आता मी कढईमध्ये 3 वडे तळून घेणार आहे. एकदा का तेल व्यवस्थित गरम झालं की तुम्ही कितीही वडे टाकले तरीसुद्धा ते परफेक्ट तयार होतात. सुरुवातीला जर आपण वडे तळताना घाई केली तर ते एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते किंवा कढईच्या तळाशी सुद्धा लागण्याची शक्यता असते. त्यामुळे साबुदाणा वडे तळताना आपल्याला ही काळजी घ्यायची आहे.
इथं मी सर्व वडे व्यवस्थित तळून घेणार आहे. रंग खूप सुंदर आलेला आहे आणि व्यवस्थित फुगीर सुद्धा झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. अगदी पुरीसारखे टम्म फुगलेले हे वडे तयार होतात. साबुदाणा वडे बनवताना उकडलेला बटाटा हा पूर्णपणे थंड असायला हवा. उकडून बटाटा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तरी सुद्धा चालेल, मात्र तो पूर्णपणे थंड करून त्यानंतरच आपल्याला साबुदाण्याच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. जर तुम्ही बटाटा गरम असताना साबुदाण्याच्या मिश्रणामध्ये घातला तर पीठ सैल होतं आणि 100% वडे आपले तिथेच फसतात. त्यामुळे सर्वात महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आपण हिरवी मिरची तळून घेऊया. मिरचीला मधोमध कट केलेला आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर मिरची व्यवस्थित तळून घ्यायची आहे. मस्त कुरकुरीत साबुदाणा वडे आणि मस्त झणझणीत अशी हिरवी मिरची. चला तर पटकन आपण वडे सर्व करूया. मस्त कुरकुरीत साबुदाणा वडे सोबतच आपण घरी तयार केलेलं दही घेतलेलं आहे, तळलेली मिरची. तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत हा साबुदाणा वडा तयार झालेला आहे. एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते, तुमच्या लक्षात येईल. बाहेरून जितका कुरकुरीत तितकाच आतून एकदम सॉफ्ट, दिसायला जितका सुंदर तितका चवीला अप्रतिम हा साबुदाणा वडा तयार झालेला आहे. मस्त थंडगार दह्यासोबत आपण आस्वाद घेऊया. या श्रावण सोमवारी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त झटपट आणि नवनवीन रेसिपीसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा श्रावण स्पेशल रेसिपीसोबत. आजचा दिवस शिवमय हो. हर हर महादेव.